नमस्ते फ्रेंड्स, आज आपण नवरात्री स्पेशल साबुदाणा, भगर किंवा राजगिऱ्याचं पीठ काहीही न वापरता एकदम झटपट तयार होणारी उपवासाची बर्फी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आता बऱ्याच वेळा काय होतं, उपवासाला तिखट पदार्थ खाऊन कंटाळा येतो, काहीतरी गोड खावंसं वाटतं. मग अशा टायमाला ही एकदम झटपट तुम्ही बर्फी बनवून तयार करू शकता. कोणतंही महागाचं सामान न वापरता अगदी घरीच उपलब्ध असलेल्या सामानमध्ये ही बर्फी बनवून तयार होते. आणि याचा टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती मस्त, एकदम रवाळ, एकदम दाणेदार अशी आपली बर्फी बनवून तयार झालेली आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळेल एवढी छान आपली बर्फी बनलेली आहे. आता ही रेसिपी ना नेहमीप्रमाणे एकदम सोपीच आहे, त्यामुळं ना बिनधास्तपणे एक लाईक, रेसिपीला एक लाईक नक्कीच करून घ्या. चला तर वेळ वाया न घालवता लगेच ही बर्फी आपण बनवायला सुरुवात करूया. तर ही बर्फी बनवण्यासाठी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्या एखाद्या वाटीने एक वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे. घरातली कुठलीही एखादी वाटी मापाला घ्यायचे म्हणजे आपलं माप अजिबात चुकणार नाही. तर एक वाटी शेंगदाणे आपल्याला कमी ते मीडियम गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना गॅस अजिबात फास्ट करायचा नाही, नाहीतर शेंगदाणे वरून वरून पटकन जळतील आणि याचा कलरही चेंज होईल आणि आतून तसेच कच्चे राहतील. त्यामुळे शेंगदाणे आपल्याला कमी ते मीडियम गॅसवरतीच भाजवायचे आहेत आणि याचा कलर अजिबात चेंज करायचा नाही आहे. फक्त यातला कच्चेपणा जाईल ना एवढंच हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जास्त डार्क अजिबात कलर चेंज करायचा नाही, तर लक्ष ठेवायचं. आणि शेंगदाणे सतत असे हलवत राहायचे म्हणजे सगळ्या बाजूने हे शेंगदाणे सारखे असे भाजतील आणि जास्त जळणार पण नाही. आता बघू शकता तर शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले आणि याचा कलरही डार्क झालेला नाही किंवा कलरही चेंज झालेला नाही आहे. आपण याच्यावरचं टरफल काढलं तर एकदम सहज निघतं आणि याचा कलर अजिबात कुठेही चेंज झालेला दिसत नाही, म्हणजे आपले शेंगदाणे परफेक्ट असे भाजलेले आहेत. आता लगेचच हे शेंगदाणे एखाद्या मोठ्या ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे एका ताटात मी इथं काढून घेतलेत. हे शेंगदाणे पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे मी पूर्ण थंड करून घेतले होते आणि याच्यावरची सालसुद्धा पूर्ण काढून घेतलेली बघू शकताय तुम्ही. याच्यावरची साल पूर्ण आपल्याला काढून घ्यायची म्हणजे आपल्या बर्फीचा कलर अजिबात चेंज होणार नाही. आता हे शेंगदाणे आपल्याला एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि मिक्सर हे चालू बंद चालू बंद करतच आपल्याला वाटून घ्यायचे आहे. मिक्सर अजिबात एक सोबत नाही चालवायचं, नाहीतर मग मिक्स मिक्सरच्या उष्णतेमुळे हे शेंगदाण्याला तेल सुटन, त्यामुळं चालू बंद चालू बंद करत याचा आपल्याला पावडर तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मिक्सर चालू बंद करीत अशा पद्धतीने मी या शेंगदाण्याचा पावडर तयार करून घेतलेला आहे. मस्त असं बारीकसर वाटून घेतलेलं आहे. हलकंसं रवा जरी राहिलं ना तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने मी याला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काही साहित्य टाकून घेणार आहोत. तर आता मी ज्या वाटीने एक वाटी शेंगदाणे घेतले होते ना, तर त्याच वाटीने पाऊण वाटी एवढा सुका खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर हा सुका खोबऱ्याचा किस ना कुठल्याही किराणा दुकानामध्ये एकदम सहज भेटतो. याच्यामुळे ना बर्फीची चव छान लागते, त्यामुळे मी इथं पाऊण वाटी एवढा घेतलेला आहे. तर हा सुका खोबऱ्याचा किस आपल्या याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
लगेचच त्याच वाटीने पाव वाटी एवढी मी दूध पावडर टाकून घेणार आहे. तर ह्या दूध पावडरमुळे ना ह्या बर्फीची टेस्ट एकदम छान येते. जसं आपण खव्याची बर्फी खातो किंवा खव्याचे पेढे खातो ना, सेम तशीच चव लागते. त्यामुळे दूध पावडर असेल ना तर नक्कीच टाका. आणि इथं मी पाव वाटी एवढं दूध पावडर टाकलेलं आहे. तुम्ही दूध पावडर तुमच्या आवडीप्रमाणे आणखी थोडीशी जास्त टाकली ना तरीसुद्धा चालेल. मी इथं सध्या पाव वाटी एवढी दूध पावडर टाकून घेतलेली. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बर्फी केली ना एकदम चवदार अशी आणि एकदम चविष्ट बनवून तयार होते. तर हे मिश्रण सगळं एकत्रित असं मी मिक्स केलेलं आहे. आता तुम्ही सुक्या खोबऱ्याचं आणि दूध पावडरचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता याला जरा वेळ साईडला ठेवूया. आता ज्या ताटामध्ये आपल्याला बर्फी जमवायची ना त्याला खाली थोडंसं ना तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली बर्फी अजिबात ताटाला चिकटणार नाही आणि एकदम सहज आपल्याला काढता येईल. तर मी इथे या प्लेटीला तूप लावून घेतलेले आहे. आता हे साईडला ठेवूया. आता बर्फी बनवण्यासाठी मी इथं गॅसवरती एक जाडबूड असलेली कढई गरम करायला ठेवलेली आणि त्याच्यामध्ये आपण ज्या वाटीने एक वाटी शेंगदाणे, पाऊण वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतले ना त्याच वाटीने इथं दीड वाटी एवढी मी साखर टाकून घेतलेली आहे. दीड वाटी साखर एकदम परफेक्ट प्रमाणे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जर जास्तच गोड खात नसाल थोडंसं कमी करू शकता, पण एवढं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तर पाऊण वाटी पाणी टाकून घेतलं आहे. आता सुरुवातीला आपल्याला हे साखर ना पूर्ण या पाण्यामध्ये वितळून घ्यायची आहे. साखर पूर्ण वितळून घ्यायची आहे. सुरुवातीला दोन ते तीन मिनटं फक्त फॅ फास्ट गॅस ठेवायचा आहे. त्यानंतर कमी गॅसवरती याचा एक तार एवढा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर ह्या साखरेचा आपल्याला एक तारीच पाक करायचा आहे, इथे लक्ष ठेवायचं आहे. पाक जास्त पातळ किंवा जास्त घट्ट अजिबात करायचा नाही आहे. जर पाक जास्त पातळ राहिला तर आपली बर्फी चिकट होईल आणि जास्तच पाक घट्ट झाला तर बर्फी निबार होईल किंवा कडक होईल. त्यामुळं ना आपल्याला पाक एक तारीच करून घ्यायचा आहे, इथं असं लक्ष ठेवायचं आहे. आता सतत हलवत राहायचं आहे आणि कमी गॅस ठेवायचा आणि कमी गॅसवर जोपर्यंत एक तार येत नाही ना तोपर्यंत आपल्याला अशाच पद्धतीने हा पाक शिजवून घ्यायचा आहे. तर पाक ना तयार झाल्यासारखा दिसतोय, आपण चेक करूया. तर एखाद्या प्लेटीमध्ये किंवा वाटीमध्ये दोन ते तीन थेंब पाकाचे टाकून घ्यायचे, हलकंसं थंड होऊन द्यायचं आहे आणि मग आपल्याला असं बोटावरती घेऊन हा पाक चेक करायचा आहे. तर बघू शकता एक तारीची बनती आहे, बरोबर परफेक्ट एक तार बनती आहे. बोटावरती असं धरल्यानंतर याची एक तार येते, म्हणजे हा पाक आपला एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. आता लगेच आपलं शेंगदाणे आणि हे खोबऱ्याचं मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे आणि व्यवस्थित फास्टमध्ये याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अजिबात आपल्याला फास्ट करायचा नाही, कमी गॅसवरती ही प्रोसेस करायची. अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर इथं फ्लेवरसाठी वेलची पावडर टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. मी असंच प्लेन केले, जर तुम्हाला वेलची पावडर टाकायची असेल ना तर तुम्ही इथं टाकू शकता. आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर फक्त लास्टमध्ये आपल्याला एक चमचा एवढं तूप टाकायचं आहे. याला जास्त तूप टाकायची अजिबात गरज लागत नाही. फक्त एक चमचा तुपामध्ये व्यवस्थित आपली बर्फी बनवून तयार होते. तर तूप टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता हळूहळू मिश्रण कढई सोडायला लागेल. तर बघू शकताय हळूहळू मिश्रण कढई सोडायला लागलेलं आहे आणि याचा एका ठिकाणी गोळा होतोय, म्हणजे आपलं बर्फीसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. आता लगेच तूप लावून घेतलेल्या प्लेटीमध्ये हे मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे.
सुरुवातीला गरम असतं त्यामुळे असं आपल्या हातानेच प्लेट आपल्याला खाली अशी टॅप करून घ्यायची. आता पाच मिनटं पाच ते दहा मिनटानंतर हलकीशी थंड झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने चमच्याने याला सेट करून घ्यायचं आहे. चमच्याला थोडंसं तूप लावायचं म्हणजे ही बर्फी ते सॉरी हे मिश्रण चमच्याला चिकटणार नाही. गरम गरम याच्यात जर असं सेट केलं तर हे चमच्याला मिश्रण चिकटू शकतं आहे. त्यामुळं पाच ते दहा मिनटं याला थंड होऊ द्यायचं आहे. हलकंसं थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने याला सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यावर ड्रायफ्रूटसुद्धा लावून घेऊ शकता. मी अशीच प्लेन ठेवली. आता पूर्ण थंड झाल्यानंतर ही बर्फी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर बघू शकता कट करण्यावरून तुम्हाला समजत असेल किती मऊसूद ही बर्फी बनवून तयार झालेली आहे आणि एकदम सहज अशी कट होऊ राहिली. मी इथं चौकोनी आकारामध्ये कट करू राहिलेले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कसे पीस कट करायचे, त्रिकोणी चौकोनी तुमच्या आवडीप्रमाणे कसेही पीस कट करू शकता. मी इथं चौकोनी आकारामध्ये पीस याचे कट करून घेतलेले आणि बघू शकता आपली बर्फी काय भारी दिसते. थंड झाल्यानंतर आता मी याला काढून घेतलेले आहे. आणि ही बर्फीचं टेक्स्चर बघू शकता तुम्ही किती मस्त आलेलं, एकदम दाणेदार रवाळ अशी आपली बर्फी बनवून तयार झालेली आहे. आणि मेन म्हणजे चवीला एवढी चविष्ट लागते ना, तुम्ही स्वतः जरी खाल्ली ना तुम्हाला स्वतःला स्वतःवर सुद्धा विश्वास बसणार नाही की ही बर्फी शेंगदाण्यापासून बनवून तयार झाली, कारण टेस्टी एवढी लागते ना, खूप छान आपली बर्फी बनवून तयार झालेली आहे. आता नवरात्रीमध्ये ना सारखं सारखं उपवासाचे तिखट पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर अशा पद्धतीची बर्फी एकदा नक्कीच ट्राय करा. ही बर्फी तुम्ही एकदा बनवून आरामशीर नऊ दिवस खाऊ शकता, भरपूर दिवस ही टिकते. त्यामुळे नक्कीच एकदा अशा पद्धतीने बनवून बघा. आणि तुम्हाला ना मी इथे एक बर्फीसुद्धा तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला तोडण्यावरून सुद्धा सम लक्षात येईल. तर बघू शकता तोडत्यावर तुमच्या लक्षात येत असेल किती मौसूद ही बर्फी बनवून तयार झालेली आहे आणि चवीला खूप चविष्ट झालेली. तुम्ही उपवास नसला तर तरीसुद्धा बनवून खाता आणि एवढं छान आपली बर्फी बनवून तयार झालेली. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्या क्षणी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.